हाय मित्रांनो, कशा आहात? बरे असतील सगळे, मजेत असतील असे समजूया आणि आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत थोडंसं बाहेर डीमार्टला. तर DMart कुठे आहे नाशिकमध्ये आपण आता पाहणारच आहोत. तर निघूया आता डीमार्टला. निघूया आता डीमार्टला जायचं. हा आहे 60 फुटी रोड. आपल्या समोर जी दिसते ती कार्बन कंपनी दिसते. कार्बन नाका आहे समोर, कार्बनची कंपनी आहे समोरची. असा हा 60 फुटी रोड आहे आणि या रोडला कार्बन कंपनी दिसते आपल्याला समोर. आम्ही आलेलो आहोत आता पाईपलाईन रोडला. या ठिकाणी आनंदवलीजवळ DMart आता नवीन झालेलं आहे या ठिकाणी. आम्ही आता टर्न घेणार आहोत. हा टर्न या ठिकाणी आता आमची गाडी इकडे वळतीये. तर या ठिकाणी DMart आहे. या बाजूला दिसते आपल्या DMart. तर फायनली आम्ही तिकडं वळलेलो आहोत आता डीमार्टकडे. हे पहा, आपल्याला समोर बोर्ड दिसतो डीमार्टचा. तर इथं हे DMart आम्ही दर महिन्याला इथंच येतो डीमार्टसाठी, मार्केटसाठी, बाजारासाठी, काय म्हणा त्याच्यासाठी.
मध्ये टाटा.
अशा तर या ठिकाणी आम्ही डीमार्टमध्ये पोहोचलेलो आहोत.
नो पार्किंग.
हे पहा, पार्किंग किती आहे, खूप पार्किंग आहे. फायनली एकच जागा आम्हाला मिळाली, शिल्लक होती. त्याच्या पलीकडे सुद्धा पार्किंग आहे. कोणतं?
फायनल.
चलो चलो, आगे चलना है अपने को.
बस मी घेऊन जाते, ठीक आहे, आणते तुला, बस.
चलो चलो, आगे चलना है अपने को. आहे पॉपकॉर्न, टाइमपास म्हणून पॉपकॉर्न आणलं. फिरून फिरून कंटाळा आला DMartमध्ये, तर येऊन गाडीत बसलोय. फिरायचा खूप कंटाळा आहे तुम्हाला, त्यामुळं थोडासा टाइमपास करू. मित्रांनो, DMartमध्ये आमचे फॅमिली मेंबर जे आहेत ते खरेदी करतायत. मला मात्र कंटाळा आलाय. मी येऊन गाडीमध्ये बसलेलो आहे निवांत. खूपच उशीर होतो आणि मला शॉपिंग करायला मागे फिरणं आवडत नाही जास्त, म्हणून कंटाळा येतो, म्हणून मी इथं बसतो येऊन नेहमी. तर मित्रांनो, 7 वाजलेले आहेत, अजून पण आमचे काही फॅमिली मेंबर आलेले नाही DMartमधून. बघा, अंधार झालेला आहे. आम्ही उशिरा आलेलो होतो, तरी पण काही हे बघा, माझ्या पाठीमागे आपण बघू शकता. तर शेवटी फॅमिली मेंबरचा फोन आला, गेटमध्ये परत गाडी घेऊन जावं लागलं आणि घराकडे निघालो.